मला एक फेक कॉल आला होता आणि तो फेक कॉल होता दिल्लीतील. फोन करणारा सांगतोय की मी कस्टम विभागाचा अधिकारी आहे, कमिशनर आहे वगैरे वगैरे, आणि तो मला पद्धतशीर भीती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मला तो त्याच्या जाळ्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न करतोय, परंतु मी त्याच्या आमिषाला, त्याच्या भीतीला बळी नाही पडलो. मग मी काय केलं, पोलीस प्रशासनाशी संपर्क साधला. सोलापुरातील पोलीस आयुक्तालय गाठलं आणि सोलापूरचे जे पोलीस आयुक्त आहेत एम राजकुमार यांच्याशी मी संपर्क साधला. घडलेली हकीकत त्यांना मी सांगितली. हेलो, हाँ बोलिए.
हेलो, सर मैं दिल्ली कस्टम डिपार्टमेंट से बोल रहा हूँ, आप कौन बोल रहे हैं?
मैं sachinkumarjadhav बोल रहा हूँ.
दिल्ली कस्टम निरीक्षण में पता चला है कि इस पार्सल में एक्सपायर हो चुके सोलह फर्जी पासपोर्ट और अंठावन ए टी एम कार्ड, एक सौ चालीस ग्राम एम डी एम ए मिला है सर.
असा कुठलाही प्रकार असला तर लोकल पोलीसला संपर्क करा आणि हे लोकांना घाबरून तुम्ही स्काईप डाउनलोड करून त्यांच्यासोबत व्हिडिओ चॅटिंग करणे किंवा पैसे त्यांनी दिलेल्या अकाउंट नंबरवर टाकणे अजिबात करू नये. हे सायबर फ्रॉड आहे.
नमस्कार, मी sachinkumarjadhav Alert News Marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सध्याचं युग हे माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे आणि या माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये कोण काय करेल सांगता येत नाही, कारण या माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून कोणाचीही फसवणूक केली जाते याचं मूर्तिमंत उदाहरण मी स्वतः आहे. परंतु या ठिकाणी माझी फसवणूक केली गेली नाही किंवा त्यांना करता आली नाही हा भाग निराळा. परंतु कशा प्रकारे फसवणूक केली जाते हे आता मी तुम्हाला सांगतो. मला दिल्लीतून एक फोन आला होता, दिल्लीच्या कस्टम विभागातून, आणि तो फोनवर जो बोलत होता तो व्यक्ती सांगायचा मी कस्टम ऑफिसर आहे, कमिशनर आहे वगैरे वगैरे वगैरे, आणि तो पद्धतशीर माझ्याशी बोलायला सुरुवात केली. बोलत असताना तो मला भीती दाखवण्याचा प्रयत्न केला की तुमच्याकडे पा तुमचं पार्सल आहे आणि हे पार्सल सिंगापूरला जाणार वगैरे आहे, त्या पार्सलमध्ये काय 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 आहे असं तो सांगतोय. तुम्हाला त्या रेकॉर्डिंगमध्ये कळेल मी जे दाखवणार आहे. परंतु त्यावेळी माझ्या लक्षात आलं की हा माझ्याकडून तो स्वतः बोलतोय, तोही वधवून घ्यायचा प्रयत्न करतोय, शिवाय मला भीती दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि तो काय सांगतोय मला की स्थानिक पोलीस स्टेशन आहे तुमचं, त्या ठिकाणी तुम्ही जाऊ नका, कारण तुम्हाला केव्हाही अटक केली जाईल, अरेस्ट केलं जाईल, तुमची तक्रारी तुम्ही दिल्ली या ठिकाणी नोंदवा, असं काहीतरी मला तो सांगतोय. परंतु त्याच्या आमिषाला मी बळी पडलो नाही किंवा तो मला जो भीती दाखवायचा प्रयत्न करत होता त्याला सुद्धा मी बळी पडलो नाही. मी काय केलं, तात्काळ सोलापूरचं आयुक्तालय गाठलं आणि सोलापूरचे जे आयुक्त आहेत एम राजकुमार यांच्याशी मी संपर्क केला.
घडलेली हकीकत त्यांना सांगितली. हा फेक कॉल आहे तो त्यांना मी ऐकवला. त्यावेळी त्यांनी लागलीच मला सांगितलं की हा फेक कॉल आहे, तुम्ही सायबर क्राईममध्ये ह्याची तक्रार हे करा, नोंदवा वगैरे वगैरे सांगितलं आणि मी मग ती प्रक्रिया मी पूर्ण केली. परंतु त्यांनी हे सगळं पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर त्यांनी लागलीच एक मुलाखत दिली आणि सोलापुरातील जनतेला, महाराष्ट्रातील जनतेला, अशा सर्वांनाच त्यांनी एक मोलाचा संदेश दिलेला आहे आपल्या मुलाखतीमधून. तो पाहणं गरजेचं आहे. तर सुरुवातीला आपण काय करूयात, मला आलेला तो फेक कॉल तो पाहूयात आणि नंतर आयुक्त, सोलापूरचे जे पोलीस आयुक्त आहेत त्यांनी काय संदेश दिलेला आहे तोही आपण पाहूयात.
हेलो, हाँ बोलिए.
हेलो सर, मैं दिल्ली कस्टम डिपार्टमेंट से बोल रहा हूँ, आप कौन बोल रहे हैं?
मैं sachinkumarjadhav बोल रहा हूँ.
ओके सर, आपके नाम आपके नाम से कोई पार्सल भेजा जा रहा है सर।
पार्सल?
हाँ,
कौन सा पार्सल?
क्या आप खुद सचिन कुमार बोल रहे हैं?
हाँ बोल रहा हूँ.
तो जानकारी की जांच करते समय हमारे कस्टम सिस्टम में आपके नाम का एक पार्सल दिखा रहा है.
हाँ
हेलो, जो ब्लू डार्ट कुरियर के मा ब्लू डार्ट कुरियर के माध्यम से दिल्ली दिल्ली से सिंगापुर गंभीर वर्क भेजा भेजा गया है.
बोलिए तो. गोवा को भेजा है?
नहीं, सिंगापुर, दिल्ली से सिंगापुर भेजा जा रहा है.
हाँ हाँ,
दिल्ली कस्टम निरीक्षण में पता चला है कि इस पार्सल में इस पार्सल के सोलह फर्जी पासपोर्ट और अंठावन ए टी एम कार्ड, एक सौ चालीस ग्राम एम डी एम ए मिला है सर. आपको पता है एम डी एम ए क्या है?
क्या मिला है? क्या है?
सोलह फर्जी पासपोर्ट, अंठावन ए टी एम कार्ड और एक सौ चालीस ग्राम एम डी एम ए.
हाँ,
आपको पता है एम डी एम ए क्या है?
मेरे को पता नहीं है, मैं रिपोर्टर हूँ, प्रेस रिपोर्टर हूँ मैं. क्या अभी मैं क्या करता हूँ, अभी मैं अलग बात सुनो, ये मेरा आप जो कॉल कर रहे हो ना, ये कॉल नंबर मैं लेके अभी मैं कमिश्नर जी के पास जाता हूँ और मेरे को ऐसा फ़ोन आया बोल के मैं कमिश्नर जी को बात करता हूँ सोलापुर के, बराबर है ना?
अच्छा, तो एम डी हाँ हाँ ठीक है, आप जा सकते। हाँ, तो इस चीज़ में हम आपको दिल्ली पुलिस स्टेशन से संपर्क करने का सुझाव देता हूँ ताकि जांच की जा सके यह पार्सल कहाँ से भेजा गया और किसने भेजा है.
यस. नहीं, मैं यहाँ के पहले पुलिस स्टेशन में जाता हूँ सर, फिर इधर बोल के मैं आपको कॉल करता हूँ ये नंबर पर.
सर, आप पुलिस स्टेशन में जाएंगे तो देर हो सकती है. अब हमारे पास ये डेढ़ घंटे का समय है. अगर ये डेढ़ घंटे आप रिपोर्ट दर्ज करा करा के हमारे पास से कस्टम में नहीं भेजेंगे तो आप पर मुकदमा हंड्रेड परसेंट चल जाएगा. हम ये पार्सल जो है उसको अदालत भेज देंगे.
सोलापूर शहरच्या सर्व नागरिकांना आव्हान आहे, काही लोकांच्या आता रिसेंट टाइम्सला जे कुरिअर फ्रॉड किंवा कस्टम्स फ्रॉड म्हणून जे ओळखलं जात आहे, तसा कॉल येत आहेत, आम्ही कस्टम्स ऑफिसमधून बोलतो किंवा नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोमधून बोलतो, सी बी आयमधून बोलतो, तुमच्या नावाने ड्रग्ज पाठवलं गेलं, थायलंडला पाठवलं, सिंगापूरला पाठवलं, फेडेक्समधून आम्हाला इन्फॉर्मेशन मिळालं, तुमचं आधार कार्ड वापरलेलं आहे, तुमचं मोबाईल नंबर वापरलेला आहे, अशा म्हणून कॉल येत आहेत. आणि काही वेळात ते कॉल आम्ही आता कस्टम्स अधिकारीला ट्रान्सफर करतो, सी बी आयला ट्रान्सफर करतो म्हणून ते ट्रान नाटक करतात आणि तुम्हाला स्काईप ॲप्लिकेशन डाउनलोड करायला लावतात आणि त्या स्काईप ॲप्लिकेशनला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा तुमच्या इंटरॉगेशन करायची अशा म्हणून पब्लिकला धमकावून तुमच्या विरुद्ध गुन्हे दाखल होणार किंवा तुम्ही ते इमिडिएट एवढा पैसे भरावं लागेल अशा तशा धमकावून आपल्याकडून पैसे फ्रॉड करून घेण्याचे ते प्रयत्न आहेत. हे क्लासिक सायबर फ्रॉ फ्रॉडच्या केस आहे. अशा कोणाला कॉल आला तर अजिबात घाबरू नये. ते नंबर फक्त नोंद करा, ते कॉल कट करा आणि ताबडतोब सं जे जवळचे पोलीस स्टेशन आहे तिथं खबर द्या. आणि हे आपलं जे मित्रमैत्री जे आहे ते आपलं जे सहपरिवार जे आहे ते सर्वांना कळवा, जेणेकरून कोणी या फ्रॉडच्या बळी पडायची नाही. एकदा त्यांना पैसे ट्रान्सफर केलं ते परत मिळवणे ते खूप कॉम्प्लिकेटेड असतील, because ते अकाउंट नंबर एक ठिकाणी विड्रॉ झालं वेगळ्या ठिकाणी, ह्याचं मॅक्सिमम फेक नंबर्स वगैरे असण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा काही कॉल आला तर अजिबात घाबरू नये तुम्ही. असा कुठलाही प्रकार असला तर लोकल पोलीसला संपर्क करा आणि हे लोकांना घाबरून तुम्ही स्काईप डाउनलोड करून त्यांच्यासोबत व्हिडिओ चॅटिंग करणे किंवा पैसे त्यांनी दिलेल्या अकाउंट नंबरवर टाकणे अजिबात करू नये. हे सायबर फ्रॉड आहे. सर्वांना पुन्हा आव्हान आहे, हे सायबर फ्रॉडला बली पडू नये. धन्यवाद.